खुले आसमान हे सर्वांचे, मुक्त व्यासपीठ हे सह्याद्रीचे, ज्ञान विकास रंजकतेचे, संस्कार संस्कृती परंपरेचे, अस्मितेचा शृंगार लेऊनी, स्नेहल सखी सुखदायिनी सुखदायिनी, भेटीस आपल्या आली सखी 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 सह्याद्री.
नमस्कार. सखी सह्याद्रीच्या आजच्या विशेष भागात मी पुनम चांदोरकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षकांनो, आजवर तुमच्या मिळालेल्या प्रतिसादामुळे, प्रेमामुळेच आम्ही या कार्यक्रमाच्या निर्मितीचा आनंद घेऊ शकतो आणि तुमचं हे प्रेम, हा प्रतिसाद असाच मिळत राहो हीच अपेक्षा. आनंद. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, वर्तमान काळात आपल्याला भविष्याचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देऊ शकतो. मग ह्या वर्तमान काळात पुरेपूर आनंद घेण्यासाठी आपलं व्यक्तिमत्व कसं असावं? खरं तर व्यक्तिमत्व ही एक दैवी देणगी आहे, पण ज्यांच्याकडे ही देणगी पूर्ण नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने नियोजनबद्ध व अभ्यासपूर्ण पद्धतीने त्याचा विकास करावा, आणि ह्यासाठीच आजचा आपला विषय आहे आधुनिक युगात व्यक्तिमत्व विकास. आणि आज आपल्याबरोबर गप्पा मारण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्याबरोबरही असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आजवर या विषयावर बावीस पुस्तकं लिहिली आहेत. एकोणतीस वर्ष ते स्वयंविकास क्षेत्रात लेखक व प्रेरणादायी मार्गदर्शक म्हणून कार्य करत आहेत, असे श्री विलास मुणगेकर. नमस्कार सर, सखी सह्याद्रीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
खरं तर आजच्या धावपळीच्या युगात, स्पर्धेच्या युगात कुठेतरी आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे आणि हीच जाणीव आम्ही करून घेऊन आज हा महत्त्वाचा कार्यक्रम तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तुमचा सहभागी तितकाच महत्त्वाचा आहे. आम्हाला प्रश्न विचारण्यासाठी आमचे दूरध्वनी क्रमांक लिहून घ्या, दोन चार नऊ शून्य आठ शून्य पाच शून्य, दोन चार नऊ आठ आठ शून्य पाच शून्य. मुंबई बाहेरील प्रेक्षक व मोबाईलवरून डायल करताना शून्य दोन दोन हा एस टी डी कोड dial करायला विसरू नका. आजच्या आपल्या गप्पांना सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे आधुनिक युगात व्यक्तिमत्व विकास व आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी श्री विलास मुणगेकर आहेत. सर, खरं तर माझ्यासमोर एक असं भारदस्त व्यक्तिमत्व बसलंय, पण एक व्यक्ती म्हणून त्याचं व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्व विकास म्हणजे नेमकं काय?
व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःचं महत्त्व व्यक्त करण्याची पद्धत.
हम्म.
आणि व्यक्तिमत्वाचे प्रमुख चार पैलू असतो. सगळ्यात म्हणजे तो बाहेरून दिसतो कसा, ज्याला आपण आउटवर्ड अपिअरन्स म्हणतो. त्याच्यानंतर त्याचं प्रोफेशन काय, म्हणजे तो काय करतो त्याच्यावरून त्याची समाजातली किंमत ठरते. आणि दोन आंतरिक महत्त्वाचे पैलू म्हणजे तो जेव्हा व्यक्त होतो तेव्हा काय बोलतो आणि बोलण्याचं त्याचं सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशनची नेमकी भूमिका काय, ते व्यक्तिमत्व हे आपण नेहमी मानत असतो.
हम्म. मग आजचं आपण हे म्हणतो की सध्याचं युग खूप धावपळीचं आहे, स्पर्धेचं युग आहे. मग आता ह्या आत्ताच्या युगात आपले व्यक्तिमत्व कसं असायला हवं?
एकंदरीत वातावरण झपाट्याने बदलत चाललेलं आहे आणि या झपाट्यानं बदलत चालणाऱ्या जीवनात माणूस फक्त शरीर केंद्रित झालेला आहे. त्याचं मन आहे, त्याचा आत्मा आहे, याचा त्याला कुठेतरी विसर होऊ लागलेला आहे. आणि त्यामुळे नेमकं त्याच्या जीवनावर जे स्वनियंत्रण असायला पाहिजे, जीवनात नियंत्रण आणि संतुलन हा जर बॅलन्स साधला गेला नाही तर त्याचं जीवन भरकटत जातं.
याचा समतोल राखणं खूप महत्वाचं आहे.
हां, आणि म्हणून क्रोध आणि भय या दोन गोष्टींवर विजय मिळवत त्या माणसाला आगेकूच करायची.
पण मला सांगा सर, विचार व भावना यांचं आपल्या ह्या व्यक्तिमत्व विकासामध्ये किती महत्व आहे, काय स्थान काय त्यांचं?
जसे आपले हे दोन हात आहेत त्याप्रमाणे ह्या दोन अंग आहेत. आपले विचार आपलं जीवन घडवत असतात, जीवनाला आकार देत असतात आणि मला जे काय हवं आहे किंवा जी माझ्या आयुष्यातली उंची आहे ते माझे विचार ठरवत असतात. पुढे आपण बघू की हे विचार नेमके कशातून येतात.
हम्म.
पण भावना भावना हे संपूर्ण माझ्या इमोशनल कंट्रोलला दर्शवत असतात.
हम्म.
माझं उत्साही व्यक्तिमत्व आहे का, हसरा चेहरा आहे का, छोट्या छोट्या गोष्टींवरून मी चिडतो का, कुठलं तरी मनात काहीतरी अकल्पित घडेल याचं भय आहे का, मी या भावनांवर किती नियंत्रण मिळवलेलं आहे, त्याच्यावरून संपूर्ण माझी व्यक्तिमत्वाची दारोमदार जगाला दिसत असते आणि व्यक्त होत असते.
हम्म. हम्म. म्हणजे विचारांचं एक खूप मोठं स्थान आहे.
निश्चितच, कारण विचार आपलं जीवन आकारबद्ध करत असतात.
हम्म, बरोबर. सर मला सांगा की व्यक्तिमत्व विकासामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन पैलू आहेत. मग बऱ्याच वेळेला काय होतं की एक जी परिस्थिती असते ती नकारात्मक असेल तर त्या परिस्थितीत आपण सकारात्मक विचार करून पुढे कसं जायचं, काय मार्गदर्शन कराल?
एकंदरीत तुम्ही बघाल की ॲव्हरेज मनुष्य हा साधारणतः सत्तर टक्के नकारात्मकच असतो आणि मग जे काय वाचायला मिळतं, पाहायला मिळतं हे बऱ्याच अंशी नकारात्मक असतं. पुस्तकांमधून किंवा तज्ज्ञ लोकांकडून तुम्हाला मार्गदर्शक मिळत असतं की सकारात्मक व्यक्तिमत्व असायला पाहिजे, पण म्हणजेच संपूर्ण सकारात्मकतेची ओढ नसायला पाहिजे. तर जे काही माझ्या आयुष्यात नकारात्मक घडतंय त्याला सकारात्मक कन्व्हर्ट करण्याचं माझं परसेप्शन असतं, म्हणजे दृष्टिकोन म्हणतो. हा दृष्टिकोन तुमच्या जीवनाला आकारबद्ध करू शकतो. म्हणजे प्रत्येक जे काय घडतंय ते तुम्हाला माझ्या आयुष्यात चांगल्यासाठीच घडतंय ही बघण्याची मनोभूमिका असायला पाहिजे.
हम्म.
आणि ही मनोभूमिका तुमचं आयुष्य ठरवत असते. कारण कबीरांच्या दोह्यात ते व्यक्त केलेलं आहे की मन के हारे हार है, मन के जीते जीत, अपने मकसद को पाइये मन ही के परतीत.
वा,
सर्व काही मनावरच आहे.
खरंय. म्हणजे कुठलीही एक नकारात्मक स्थिती जरी असेल तरी त्यातून आपण आपल्या विचारांनी सकारात्मकतेने त्याच्यावर कसा विजय मिळवायचा हे महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि ते सवयीतून होतं आणि माणूस सवयीचा गुलाम असतो.
हम्म. मग त्या सकारात्मक विचारांसाठी तुम्ही काय सांगाल?
सकाळी उठल्यापासून मला एक सकारात्मकतेची सवय जडवायला पाहिजे. अठरा तास जे आपण चोवीस तासांमध्ये जागं राहत असतो, तर पहिल्या तासावर जो मी विजय मिळवतो तो फार महत्वाची भूमिका ठरवतो की माझे अठरा तास कसे जाणार आहेत. तर सकाळी उठल्या उठल्या आज माझ्या जीवनात काहीतरी मस्त आणि जबरदस्त घडणार आहे हे सारखं सारखं स्वतःला सांगता आलं पाहिजे.
वा,
जमलं तर त्या रविराजाचं दर्शन घेणं फार महत्वाचं आहे, कारण तो जर दिवसभरात त्या कामाला आला नाही तर संपूर्ण जगाचं नुकसान होऊ शकतं.
बरोबर.
आरशासमोर स्वतःशी संवाद साधून एकंदरीत आजच्या दिवसाचं माझं शेड्यूल एकदम मस्त जाणार आहे आणि चांगल्यात चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत हे मनाला जितकं मी सांगत राहीन तितकी माझी सकारात्मक भूमिका ही भूमिका जी आहे ती दिवसभराकरता निश्चित होत जाणार आहे.
खरं तर आपण हे जे वेव्स म्हणतो की सकारात्मकता, तुमचे हे जे डोक्यातून मनातून हे जे सकाळी विचार येत असतात त्याच्याच अशा वेव्स तुमच्याकडे पॉझिटिव्ह वेव्स येत असतात.
एक अगदी बरोबर म्हणालात, कारण संशोधनातून लक्षात आलेलं आहे की माणूस हा चालता बोलता चुंबक आहे आणि मग विचारांच्या माध्यमातून किंवा भावनांच्या माध्यमातून जे व्हायब्रेशन्स सोडत असतो त्या त्याप्रमाणे त्याच्या जीवनात चांगल्या वाईट गोष्टी आकर्षल्या जात असतात.
खरं तर जगाच्या पाठीवर खूप वेगवेगळी व्यक्तिमत्व आहेत.
हम्म.
कोणती अशी काही तंत्र तुम्ही देऊ शकता की ज्याचा सगळ्या सामान्य माणसाला उपयोग होऊ शकतो?
नाही, एकंदरीत आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारची लोक आपल्याला भेटत असतात.
हम्म.
काही माणसं आवडीची असतात, काही माणसं नावडीची असतात, काही वेळेला तीच तीच माणसं भेटतात.
हम्म.
माझं हे व्यक्तिमत्व हंड्रेड पर्सेंट माझं नाही आहे. प्रत्येक माणूस जो माझ्या आयुष्यात भेटतो तो मला आवडतो किंवा आवडत नाही, कळत नकळतपणे त्याची मनोभूमिका, त्याचं चरित्र, त्याची वैशिष्ट्य माझ्या मते तो इम्प्रेस करून जात असतो.
हम्म.
तर माझं हे संपूर्णपणे एक संचित व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
मग ज्या गोष्टीवर मी केंद्रित होतो ती गोष्ट माझ्या आयुष्यात वाढत जाते.
हम्म.
म्हणून मग माझी आवडणारी चरित्र जी आहेत, व्यक्तिमत्व आहे किंवा मला नेमकं जीवनात जे साकारायचं आहे त्या अनुषंगाने व्यक्तिमत्व आपण आपल्या जीवनात जास्तीत जास्त येऊ देणं गरजेचं आहे, कारण तो माझ्या व्यक्तिमत्वाला आकार देत असतो.
हम्म. हम्म.
म्हणून त्यांना सामोरे जात असताना आपली मनोभूमिका, आपला स्वभाव अतिशय नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे प्रत्येकाकडून काय चांगल्या गोष्टी घ्यायच्या आहेत हे आयुष्यासारखं म्हणतात ना, एखाद्या टिपकागदासारखं आहे.
हम्म.
काय चांगल्या गोष्टी टिपायच्यात हे आपण आपलं ठरवावं.
अगदी बरोबर.
हां
आणि जे मी फोकस करणार आहे ते माझ्या चरित्रामध्ये वाढत जाणार आहे. आणि मी आता जो शब्द वापरलाय हा यशाला पॅरलल जाणारा शब्द आहे.
हां
स्वभाव म्हणजे माझा स्वतःचा भाव, मार्केटमधली व्हॅल्यू जी आहे तो माझ्या स्वभाव जितका चांगल्यात चांगला असणार आहे त्याच्यावर ठरणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही कसे आहात, तुम्ही स्वतःला कसे प्रेझेंट करता, खरं तर आपल्या प्रत्येक हालचालीतून आपल्या व्यक्तिमत्वाचं दर्शन होत असतं, बरोबर ना?
अगदी बरोबर म्हणालात. एखादं व्यक्तिमत्व जेव्हा भाषण करत असेल तेव्हा सात टक्के तो जो बोलतोय तो विषय महत्वाचा असतो. त्याचं बॉडी लँग्वेज, चेहऱ्यावरचे भाव, नजरेला नजर देण्याची ताकद ही जवळजवळ अडतीस टक्के परिणाम साधत असते. आणि एकंदरीत त्याच्या आवाज आणि व्यक्तिमत्वाचा परिणाम जो आहे तो पंचावन्न टक्के इम्प्रेस करून जात असतो. म्हणजे तुम्ही काय बोलताय त्यापेक्षा तुम्ही जे व्यक्त करताय बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून, देहबोलीच्या माध्यमातून, ते समोरच्या माणसाला जास्त उमगत असतं.
आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. आपल्याला एक फोन आलाय, संजय आपल्याशी बोलतात ठाण्यावरून. नमस्कार.
हा, बोलू?
हा बोला. नमस्कार.
हॅलो.
हा हा विचारा.
हॅलो, नमस्कार.
हम्म
मी संजय तासगावकर ठाण्याहून बोलतो.
हम्म
माझा प्रश्न असा आहे की आज कॉर्पोरेट आणि स्पर्धेचं जग आहे, याच्यामध्ये व्यक्ती ही बऱ्याचदा अव्यक्त राहते.
हम्म
त्यामुळे व्यक्तीला महत्व आणि तिच्या व्यक्तिमत्वाला महत्व याचा काही ताळमेळ राहत नाही.
हम्म हम्म
कारण काय आहे की टेक्नॉलॉजी आहे आणि जवळजवळ धेडगुजरी अशी अवस्था आहे.
हम्म
तर याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास कसा काय होऊ शकतो? आणि यासाठी अनेक प्रकारची माणसं काम करतात, अनेक प्रकारचे हे करतात, एक गोंधळाची स्थिती आहे. तर याबाबत आपण नक्की मार्गदर्शन केल्यास मी आपला आभारी राहील.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आपण याचं उत्तर जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी आपणही घेऊया एक छोटीशी विश्रांती. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय आहे आधुनिक युगात व्यक्तिमत्व विकास. खरं तर ब्रेकवर जाण्यापूर्वी आपल्याला ठाण्यावरून संजय यांचा फोन होता की आजच्या स्पर्धेच्या आणि कॉर्पोरेट कॉर्पोरेट जगात खरं तर माणसाला व्यक्त होण्याची संधी मिळत नाहीये, खूप भावनांचा असा गोंधळ निर्माण झालाय, काय सांगाल?
मला वाटतं नेमका प्रश्न विचारला गेला. सगळ्यात पहिला जो कॉर्पोरेट संदर्भातला त्यांनी जी माहिती सांगितली की सध्याच्या व्यासपीठावर मला प्रोफेशनॅलिटी हवी आहे, पण नैसर्गिकता म्हणजे माझ्यातला जो नॅचरलनेस आहे आणि प्रोफेशनॅलिटी यांचा मला बॅलन्स साधता आला पाहिजे.
हम्म हम्म
बरीच माणसं नुसतीच कृत्रिम वावरताना दिसतात, मग त्यांचा जो खोटेपणा आहे तो नंतर लक्षात आल्यानंतर त्या माणसाबरोबर आपण तेवढा संवाद साधत नाही. दुसरी गोष्ट, स्पर्धा ही विशिष्ट शिखरावरती दिसत नाही. The ladder of success is never crowded at the top.
आपण एकतर कॉम्पिटिटिव्ह जगात प्रवेश करू शकतो किंवा ह्याच जगाच्या पाठीवर कोऑपरेटिव्ह राहून मला हवं आहे ते यश निर्माण करू शकतो.
हम्म.
सर्वात जी महत्वाची बाजू त्यांनी मांडली की गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे आणि टेक्नॉलॉजीचा उद्रेक झालेला आहे.
हम्म. बरोबर.
मी टेक्नॉलॉजीच्या आहारी जायचंय, पण मला त्याचा फक्त नेमका वापर करता आला पाहिजे. ही छोटीशी वस्तू जी आहे ह्याचा मी गुलाम नाही झालं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर हा माझा एक असिस्टंट आहे जो पूर्वीच्या काळात एडिसन, आईन्स्टाईन यांचा सोबती नव्हता, तर याचा मी चांगल्यात चांगला वापर कसा करून घेईन आणि त्याच्यातून यश कसं साकारता येईल ते मला महत्वाचं आहे.
बरोबर.
मी जर स्वतःचं व्यक्तिमत्व आकारबद्ध न करता या व्यासपीठावर गेलो तर पराभूत मानसिकतेनं किंवा पराभूत होऊनच मला परत यावं लागणार आहे.
हम्म. नक्की सर. आपल्याला दुसरा एक फोन आलाय. किशोर नगरकर आपल्याशी बोलतात वरळीवरून. नमस्कार, बोला.
हा, नमस्कार. काय एक म्हणजे आजचे जे पाहुणे आहेत ते अति सुंदर माहिती चांगल्या पद्धतीने सांगत आहेत, त्यांचं मी कौतुक करतो.
धन्यवाद.
आता आपल्याला व्यवहारामध्ये असं दिसतं बऱ्याच वेळेला किंवा अशा गोष्टी घडतात की सुस्वभावी माणूस आहे, सज्जन माणूस आहे, परंतु त्याचे परंतु त्याचा जे व्यक्तिमत्व आहे ते एवढं आकर्षक नाही आहे, मी इम्प्रेस इम्प्रेसिव्ह नाही आहे.
हम्म. हम्म.
परंतु त्याच्या उलट काही लोक निर्लज्ज असतात, निगरगट्ट असतात, त्याचं व्यक्तिमत्व एकदम आकर्षक असतं. आणि ह्या गोष्टी आधुनिक युगामध्ये ते जास्ती नजरेला दिसतात. तर ह्याबद्दल आपले काय विचार आहेत आणि ह्याच्यावरती उपाय काय आहेत? Thank you.
धन्यवाद. खरं तर ह्यांचा प्रश्न आपल्या कार्यक्रमात ओघाओघाने आपण घेणारच आहोत की व्यक्तिमत्व काही वेळेला खूप सुसंवादी माणूस असतो, पण त्याचा विकास, त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करून दुसऱ्यावर प्रभाव कसा टाकावा ह्याची कुठेतरी त्यांना माहिती नसते आणि म्हणूनच आजचा आपला कार्यक्रम आहे. काय सांगाल?
बाह्य व्यक्तिमत्व महत्वाचं आहे आणि माझं हे शरीर जे मला निसर्गाने दिलेलं आहे ते चांगल्यात चांगलं ठेवणं म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन जे म्हणतो हे चांगलं ठेवणं गरजेचंच आहे. पण फर्स्ट इम्प्रेशन कधीही लास्ट इम्प्रेशन नाही झालं, म्हणून मला राईट इम्प्रेशनवर महत्त्व द्यायचं आहे. काही माणसं त्यांनी म्हणाले की आकर्षक दिसतात, पण नंतर त्यांचा स्वभाव लक्षात आल्यानंतर त्यांचं जेव्हा तोंड उघडलं जातं त्यावेळेला मग ती तेवढी पटत नाही.
हम्म.
तर हे एक एक मुखवटे जे असतात ते मुखवटे आहेत ते निघत जात असतात.
तो जो प्रभाव कुठेतरी असतो तो कुठेतरी कमी होऊन जातो. हम्म. निघत जातात.
जेव्हा आपला त्या त्या माणसाशी सान्निध्य वाढत जातं त्यावेळेला त्याचं खरं आंतरिक व्यक्तिमत्व आहे मला दिसत असतं.
हम्म.
दुसरा एक महत्वाचा पैलू मला या यावेळेला सांगावासा वाटतो की मी जेव्हा वडील असतो तेव्हा माझी मनोभूमिका वेगळी असते.
हम्म. हम्म.
मी आता इथे एक मार्गदर्शक आहे, शाळेमध्ये मी एक शिक्षक असेन, बिल्डिंगमध्ये एक शेजारी असेन, तर त्या त्या ठिकाणी मला ती भूमिका जर साकारता आली तर मला हंड्रेड पर्सेंट यश मिळालं म्हणून समजा.
हम्म.
पण मी कोणीतरी मोठा ऑफिसर आहे, नेता आहे, अभिनेता आहे आणि प्रत्येक ठिकाणी मी ते व्यक्तिमत्व घेऊन वावरलो तर डिस्ट्रॅक्शन होणार आहे, गफलत होणार आहे आणि मग तो माणूस डिस्टर्ब होऊन त्या समाजात वावरणार आहे.
हम्म. अगदी खरं आहे. खरं तर आपण माणूस एक असतो, पण आपल्या ह्या पूर्ण आयुष्याच्या प्रवाहात आपल्याला अनेक भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने पार पाडाव्या लागतात आणि त्या तितक्या चोखपणे पार पाडणं हे महत्वाचं असतं, नाही का?
एकदम बरोबर. आणि शेवटी कम्युनिकेशन म्हणजे आदान प्रदान.
हम्म. सुसंवाद.
हा, आणि व्यक्तिमत्व जो बहरतो तो तुमचं प्रत्येक शब्द काय नेमका वापरता.
हम्म.
उदाहरणार्थ मी सांगायचं झालं तर आपण मराठीमध्ये सारखा सारखा एक शब्द वापरत असतो आणि तो कळत नकळतपणे आपल्या अंतर्मनावर एक वेगळा परिणाम साधतो. मी बाहेर पडलो, मी तो मी प्रेमात पडलो, हा पडलो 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 शब्द जेव्हा सारखा सारखा जातो तो थोडासा त्याचा इम्पॅक्ट निगेटिव्ह होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी प्रत्येक क्षणाला नेमके काय शब्द वापरतोय ही माझी सकारात्मक भूमी भूमिका जी आहे ती माझ्या जीवनामध्ये जे जे हवं आहे ते आकर्षण करत असतं.
अगदी खरं आहे. म्हणजे आपल्या उठण्यापासून, बसण्यापासून, तसंच काय वाचतो किंवा काय आहे आपल्या शब्दांपासून प्रत्येक गोष्ट आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर टाकत असते.
संतांनी सांगितलंय की शब्दची आमुच्या जीवाचे जेवण, शब्दची गौरव पूजा करू.
हम्म. वा.
आणि म्हणून शब्द तुम्हाला उद्या जे काय हवं आहे ते मिळवून देण्यास मदत करणार आहे.
खरं तर आपण म्हणतो ना की आपलं तोंड चांगलं तर सगळं काही चांगलं. आपल्या मुखातून जे शब्द बाहेर येतात ते खूप महत्वाचे असतात.
अगदी बरोबर, बरोबर, करेक्ट.
त्यातूनच आपलं एक नातेसंबंध आणि यश ह्याच्याशी आपलं एक आपलं सर्कल, आपलं एक वर्तुळ पूर्ण होत असतं. मग या यश व नातेसंबंधांचा आपल्या व्यक्तिमत्वाशी काय संबंध आहे?
यश आणि नातेसंबंध.
हा.
संपूर्ण जगाच्या पाठीवर कल्पना करा, आज ही सात अब्ज माणसं नसते आणि तुम्ही एकटेच असता,
हम्म.
जगायला मजा आली असती? कोणीच नाही ज्याच्याबरोबर तुम्ही संवाद साधू शकता, आदान प्रदान करू शकता. त्या माणसाला त्या जीवनाचा कंटाळा येऊ लागेल. मग ही आज जी आसपास तुमच्या जी काय पंचवीस मोजकीच माणसं असतील यांच्याशी इंटरॅक्ट होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात तुम्हाला निसर्गाची भाषा समजून घेणं गरजेचं आहे की मला मुख जे तोंड आहे ते एकच मिळालेलं आहे आणि दोन कान मिळालेले आहेत, दोन डोळे मिळालेले आहेत. सो माझा संवाद साधताना मला जास्त एक निरीक्षक बनायचं आहे आणि एक काय म्हणतात ना, श्रवण करता बनायचं आहे. कान तुम्हाला बंद करता येत नाही पण तोंड बंद करता येतं.
बंद करतायत.
म्हणजे मला समोरच्या माणसाला बोलायची संधी द्यायची आहे, त्याच्यात.